Good morning मित्रांनो, चला डायरेक्ट आपण जाऊ जम्प.
देवाचं बरोबर टाकलं टाकलं जाय थोडं
मम्मी काय मोबाईल बघायला तू?
बरोबर नाही.
चला मित्रांनो जाऊ डायरेक्ट Jamprop, काय दाखवत नाही तुम्हाला आता. मित्रांनो आपण मंदिरात नाही आलो, आता पटकन पाया पडू. अरे आरती चालू आहे वाटते, आरती चालू आहे मित्रांनो, आपण नंतर येऊ चला दुपारी. बघा मित्रांनो आपला मित्र आला जयंत भाई, आणि ते मागचा एक <laughs>
बाई फेमस झाला होता, शिकलो होता आपला.
अरे भाई बापरे, काय म्हणला काय?
कॅमेरा घेऊनच बसला राहते वाटते आता.
क्या बोलते काही?
हा तब्येत कशी आहे दादा?
आला का काढला कॅमेरा घेऊन?
चिकन पॉक्स काय म्हणते त्याला?
थोडं थोडं आमच्या माणसाला सपोर्ट करा.
काय नाही झाला ठीक.
अरे बाप
Okay, okay. Thank you.
रे, टाकतो भाई, टेन्शन घेऊ नको तू भाई.
अबे अपना अपना कल का बोलना कितना हुआ ब्रो?
ते आपले मित्र आहे मित्रांनो, हे जयंत आहे आणि एक अर्पित आहे. तर यांचं असंच रा येत राहतील त्याच्या मधा अधूनमधून गेस्ट अपिअरन्स. किती वाजले मम्मी? बारा वाज सव्वा बारा वाजले. मम्मी आली. मी नाही का आता डोक्यात नाही विचार आला मम्मी एक, ते आपले आहे की नाही सुगडे आणले आपण, ते सुगडे आपण नाही का ते सुगडे विकून पैसे जे येते ना प्रॉफिट आपला आला. पोलिसाची गाडी आली, पोलिसची, पोलीस दर्शन करायला आले, दर्शन दर्शन देवाचं. हे ब्रो माझ्या डोक्यात ना आता विचार आला, ते सुगडे विकूता मस्त, त्या प्रॉफिटने नाही का आपण हे घेऊ आईस्क्रीम <laughs> आईस्क्रीम घेऊता, मग आईस्क्रीमचा पैसा होते मग नुसता माहोल.
बोल. नाही, ते माझे पैसे म्हण.
हां नाही नाही असं नको ना, तुझे पैसे आणि माझे पैसे काय.
ठीक आहे.
जाऊ दे मित्रांनो, जेवण करू तर पाहता काय म्हणते ते आई. जी ना वांग्याचा भरीत, वाव.
भाजी मला भगर आणली.
तुला तू काय आणलं उपवास? बघा आणली का? चल ये लवकर मग आपण जेवण करू.
माणसं आहेत ना रे.
या मित्रांनो जेवण करूया आपण. वांग्याचं भरीत आणलं, टेस्ट करू तर पहिले, थांबा.
Mm, so good.
हम्म. बघा मित्रांनो या भैयाची सायकल कोणतरी चोरी नेली. सापडली का तिकडे रे?
नाही ना.
तू सायकल ठेवली कुठं ते सांग मला.
हा, इथं ठेवली होती इथं समोर.
इथे या, इथं गेट पाशी का?
हो.
आता आता अवघड आहे राव, सायकल सापडली नाही तिची, अवघड आहे.
हा,
कोणत्या सांगून सांगते मग.
लाल लाल कलर.
लाल कलर सायकल आहे का? बघूया सापडले तर कोणी.
इचर.
छोटू बायला विचारलं का? छोटू बायला
हो, छोटू बायला माहित आहे.
अरे मित्रांनो या भैयाची सायकल कोणतरी नेली यार, लाल कलरची होती, रेंजर होती का? रेंजर टाईप पहा, सांगा तुम्ही मला कुठे दिसली वगैरे तर. हो मम्मी अवघड झालं भैयाचं.
जावं म्हणलं घरी.
बरं, तुला असं म्हणलं असं काकू लक्ष ठेवा सायकल बिकल, मग सांगत होतं मग एवढं काय.
हां,
इथली सायकल मला वाटलं कोण जाणार आहे, कॅमेरे मिमेरे असतील वाटलं.
कॅमेरा आहेत ना रे, वर
कुठं?
नाही, कॅमेरे बंद आहे, बंद आहे कॅमेरे.
आहे ना.
कोण आहे? सत्तू का?
हा,
सत्तू भाई
दे म्हणा इकडे म्हणा.
कोणी नेली ते सांगणे झालं.
नाही बा, शपथ माहित नाही. असला तर मग तेवढं लक्ष देत नाही माझं. काय नाही करते माणूस पाय बरं.
आजा भाई आजा, तू तोंड पाहू नको इकडे. <laughs> तोंड बाहेर जात नाही त्या आरशामध्ये, एवढं काय. अबे या भैयाची सायकल कोणती चोरी नेली रे? या भैया सायकल चोरी केली,
सायकलच नाही रे बा असं तुमचे.
अवघड झालं या भैयाचं.
तू आता गावाकडून आला काय?
हम्म.
बा आलं
Moments later.
Cycle cycle कुठे आहे भैया? मदत आहे ना माणूस असंच आहे रे बा. हे मला आम्ही उगीच फालतू टेन्शन घेतलं राव. खरंच काय कामाचं नाही ते, म्हणून ते जम्बो नका शिवा देते मरणाच्या, माहिती आहे का? इकडे पाहिजे, दाखवतो याला, तोंड दाखव.
ते पिंटू भाऊ ठेवली सायकल सगळे. पिंटू भाऊचं काम होय. नाही नाही, पिंटू भाऊचं काम होय.
जम्बोला सांग, मग टेन्शन घेऊ लागलं मरणार आता मी, काय करू कसं करू काय करू. आपली सायकल त्याच्या किती घाबरलं होतं, पण ते पण नाही मरणाचं घाबरलं होतं.
सापडली म्हणून आणून ठेवली मला सायकल. नाही रे, तीन हजार रुपये कसं काय द्यायला लागतील बापा, सोपा आहे का?
तीन हजार रुपये दिले असते अबा, पण ते मूर्ख आहे ना माणूस, हे अक्कल नाही माणसाला. त्या खरंच त्या माणसाला अक्कल नाही बा, तुम्ही काही म्हणा.
ए त्यात पाहिले किती म्हणून लागते, लयच परेशान झालं.
परेशान होणार त्याला. अहो ते म्हणून लई शिवा खाते जम्बोच्या, माहिती आहे का? रोज शिवा खाते रोज.
जम्बो कोणता त्याचा?
ते याचा ठेकेदाराच्यावाला कलरवाला.
हां,
हा ना, असं आहे ना हे, बरोबर आहे. त्या जम्बो जम्बोच्या चुकी नाही, याची चुकी असते कोणा भाऊ.
त्या याला
मित्रांनो मम्मी गेली स्वयंपाक करायला घरी. आता आपण तोपर्यंत झाडझूड करून घेऊ. चला. हे बघा हे बघा ब्लॅकी आला. अरे तू ब्लॅकीला बिस्किट नाही टाकले भैया? ब्लॅकी ब्लॅकी ब्रो थांब एक मिनिट हा, थांब. हे देखो रे मम्मी आली माझी.
दोस्त नाही पाहिजे. ब्लॅक इकडे बाय
ए ब्लॅकीला बिस्किट टाक इकडे. तुझ्या हाताने टाक ब्लॅकीला बिस्किटचा पुडा.
धर रे,
त्याच्या त्याच्या मैत्रिणीला बी टाक दोन तीन बिस्किट.
लवकर धर. नाही घरी
तिकडं टाक, त्याच्या याच्यावर नको टाकू टेबलवर, ते चाटते सगळं टेबल. ए ब्लॅकी थांब एक मिनिट. सगळे टाकले काय? टाक ना मग ते, बघ सगळंच खाते, टाकून दे.
ते दोस्त किती ते पाय निघून काय
अहो टाक ना तू, टाक ना सगळे तू.
टाकले, सगळे टाकले, पण टाकले ना.
ए खाय ना हो बाई. ते ब्लॅक ब्लॅकीमुळे भ्यायली होती. ब्लॅकीमुळे भ्यायली ते.
ब्लॅक लेवल टाकलं बरं.
इकडे टाक, तिला टाक, तिला टाक, तिला टाक. ते ब्लॅकी सगळेच खाते मग तसं म्हणलं तर.
नाही ब्लॅक
ब्लॅकी इकडे बघ रे. ए ब्रो
घरी बसल्याशिवाय
खाल्लं का रे सगळे ब्लॅकी? इकडे बघ, इकडे झालं ना आता, संपलं ना सगळं, तर काय खाता? ए ए ए तिथं नको, तिथं नको. ए ब्लॅकी, ए मॅड अंगावर पाणी टाक.
जा घरी. गेला ब्लॅकी बहीण. पाणी टाकू द्या इथं मला, मॅट उतरायचं कुठलं त्याला लांब करत जाय म्हटलं तर. तूने खाने में क्या बनाया बने तूने?
दुपारी तुम्ही डबा घेऊन थोडसा डबा जेवायचं आणि मी घरी जातो मग दोन तीन वाजता.
खाने में बता क्या बनाया.
काहीच नाही, पोळी न भरीत आहे सकाळचं, वरण आहे.
ए, मित्रांनो, मम्मीनं गेला म्हणते काय फोडणीचं वरण गेला. चला जाऊ दे, आता घेतो आता मी. आठ वाजता आले मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.